डॉक्टर आंबेडकर रोडवरील क्रांती हॉस्पिटलजवळ चालत निघालेल्या वृद्धाला भरधाव दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात जखमी झालेल्या वृद्धाचा मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक सव्वीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास झाला. अपघातात मृत्यू झालेल्या वृद्धाची ओळख अद्याप पटलेली नसून कोणते गाव त्याचे हे देखील समजलेले नाही. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलीस कर्मचारी अमर खलील मुजावर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी दुपारच्या सुमारास एक वृद्ध शहरातील डॉक्टर आंबेडकर रोडवरून बसस्थानकाकडे निघाला होता. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या वृद्धास भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात दुचाकी चालकाने धडक दिली. यामध्ये वृद्ध गंभीर जखमी झाला, परंतु त्यास रुग्णालयात दाखल न करता दुचाकी चालक घटनास्थळावरून पसार झाला. उपस्थितांनी जखमी वृद्धास रुग्णालयात दाखल केले, परंतु येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. मृत वृद्धाची ओळख अद्याप पटलेली नसून या घटनेची नोंद SANGLI शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. मृत वृद्धाची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून सध्या सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.